नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक तीन एप्रिल, बघूया दोन एप्रिलचे कापसाचे बाजारभाव. सिल्लोड या ठिकाणी सात हजार दोनशे पंचवीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाच हजार आठशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार रुपये क्विंटल. किनवट या ठिकाणी सहासष्ट क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार शंभर रुपये क्विंटल. राळेगाव या ठिकाणी दोन हजार पाचशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार एकशे तीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. राजुरा या ठिकाणी तीनशे छत्तीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार शंभर रुपये क्विंटल. भद्रावती मार्केट या ठिकाणी एकशे अकरा क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार रुपये क्विंटल. परभणी या ठिकाणचा हायब्रिड कापूस या ठिकाणी दोन हजार तीनशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार पासष्ट रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार शंभर रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी एकशे शहाऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी पाच हजार नऊशे रुपये क्विंटल कमीत कमी, सर्वसाधारण सहा हजार शंभर रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. मनवत या ठिकाणचं लोकल कापूस या ठिकाणी तीन हजार दोनशे क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार शंभर रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणचं लोकल कापूस या ठिकाणी सतराशे चौतीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाच हजार नऊशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार सत्तर रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा पद्धतीने बाजारभाव आलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.